सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत आपल्या चॅनलला अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोज सर्वप्रथम रोजचे कापसाचे बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहितीच आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम बाजार समिती आपल्याकडे संगमनेर येथे आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळत आहे सहा हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये. समोरील बाजार समिती आपल्याकडे सावनेर येथे आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे मित्रांनो सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आपल्याकडे भद्रावती येथे आवक आठशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे सत्तर रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर मिळत आहे सहा हजार नऊशे सत्तर रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे आपल्याला सहा हजार सातशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती आपल्याकडे अकोला येथे आवक बाराशे ब्याण्णव क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार सातशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे ऐंशी रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहेत मित्रांनो सहा हजार नऊशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आपल्याकडे सिंदी सेलू येथे आवक दोन हजार एकशे दहा क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळत आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहेत मित्रांनो सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मित्रांनो आपल्याकडे शेवटची बाजार समिती आहे हिंगणघाट येथे आवक अकरा हजार क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे अकरा रुपये, तर मित्रांनो येथे सर्वसाधारण दर मिळत आहे आपल्याला सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. चला तर मित्रांनो भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.